कर्नाटकातील एका छोट्याशा गावातून आईच्या इच्छेखातर गच्च पैसा आणि पॉवर कमावण्यासाठी रॉकी मुंबईत येतो. समुद्रकिनारी जाऊन एकटक समुद्राकडे बघत एक दिवस इथं आपला राज असणार हे मनोमन ठरवतो. पुढं मुंबईच्या फुटपाथवर राहून बूट पॉलिश करतो, पण दुनिया मिळवण्याची आस त्याला शांत बसू देत नाही. एक दिवस पोलिसाच्या डोक्यात दारूच्या बाटल्या टाकून रॉकी मुंबईच्या अंडरवर्ल्डमध्ये एंट्री करतो आणि पुढं जाऊन मुंबईचा समुद्र, बंदरगाह, डॉकयार्डवर अक्षरशः एक हाती राज करतो. तो त्याला हवी असलेली दुनिया मिळवतो. आता के जी एफ मधल्या रॉकीची ही धगधगती स्टोरी बारक्या पोरांना पण पाठ झाली. पण कितीही काही झालं तरी तो सिनेमाच. पण मंडळी, तुम्हाला माहिती आहे का, एकोणीसशे चौतीस साली तमिळनाडूच्या अशाच एका छोट्याशा गावातून एक कोवळ्या वयाचा पोरगा त्याच्या बापाचा हात धरून मुंबईत आला होता. फक्त जगण्यापुरता पैसा त्यांना हवा होता, पण मुंबईनं त्यांचा कस पाहिला. तब्बल दहा वर्ष मुंबईनं बाप लेकाला अर्ध्या पोटी झोपवलं. दरम्यान मुंबईतल्या उंचच उंच इमारती, पॉश रस्ते, महागड्या गाड्या, ब्रँडेड कपडे त्या मुलाला अट्रॅक्ट करायचे. त्या पोराचा जुनून मोठा होता. तो सुद्धा मुंबईच्या समुद्रकिनारी जाऊन एक दिवस हे सगळं आपलं असणार, मी मुंबईवर राज करणार अशी स्वप्न तो पाहायचा. बरं, नुसती स्वप्न पाहिली नाहीत, त्यानं ते खरं करून दाखवलं. आयुष्यभर एकदाही बंदूक हातात घेतली नाही, पण तरीही लोक त्याला टरकायची. तो फक्त आणि फक्त डेअरिंगच्या जोरावर मुंबई अंडरवर्ल्डचा सर्वात यशस्वी डॉन बनला. त्याचं नाव हाजी मस्तान मिर्झा. अंडरवर्ल्डची सुरुवात करून मुंबईची शांतता भंग करणाऱ्या मस्तानची ही गोष्ट. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय विषयच भारी. तमिळनाडूच्या कुड्डलोर इथं सव्वीस मार्च एकोणीसशे सव्वीस रोजी हाजी मस्तानचा जन्म झाला होता. त्याचे वडील हैदर मिर्झा एक गरीब शेतकरी होते. त्यांची आर्थिक परिस्थिती खूपच हालाकीची होती. अनेक वेळा घरामध्ये खाण्यासाठी सुद्धा पैसे नसायचे. घर चालवणं फार जिकिरीचं काम झालं होतं. त्या दारिद्र्यानं पिचलेल्या हैदर मिर्झाला वाटायचं की आपण पैसा कमवण्यासाठी मुंबईला जावं, पण दुसऱ्या बाजूला गाव शेती सोडून जाणं सुद्धा त्याला नको वाटायचं. पण एकेकाळी सलग दोन दिवस घरात अन्नाचा एक कण शिजला नाही तेव्हा नाईलाजानं हैदरनं आपल्या मुलाला घेऊन मुंबईचा रस्ता धरला. ते साल होतं एकोणीसशे चौतीस. मुंबईत आल्यानंतर त्यांनी अनेक कामं केली, पण कशातच यश आलं नाही. म्हणून शेवटी क्रॉफर्ड मार्केटमध्ये त्यांनी स्वतःचं सायकल दुरुस्तीचं दुकान सुरू केलं. बराच काळ लोटूनही दुकानातून विशेष काही कमाई होत नव्हती. दरम्यान दुकानावर रिकामा बसलेला छोटा मस्तान रस्त्यावरून ये जा करणाऱ्या मोठमोठ्या गाड्या आणि अलिशान इमारतींकडे पाहायचा. त्याला वाटायचं आपल्याकडं पण अशाच गाड्या आणि बंगले असावेत. तो वडिलांना तसं बोलूनही दाखवायचा, पण वडील त्याचं म्हणणं हसण्यावारी टाळून न्यायचे. पुढं मिर्झा परिवाराला मुंबईत येऊन दहा वर्ष लोटली, पण त्यांची परिस्थिती काय बदलली नव्हती. दरम्यान मुंबईतल्या मार्केटचा जो भाग होता तिथून जवळच मुंबईचं डॉकयार्ड होतं.
त्या गोदीवर अनेक व्यवहार चालायचे, व्यापार चालायचा. त्या डॉकयार्डवरचे काही लोक सायकलच्या दुकानात यायचे. तिथल्या मित्रांकडून मस्तानला कळलं की गोदीवर काही गोष्टींची देवाणघेवाण केली तर जास्त पैसा मिळतो. अर्थातच दहा वर्ष सायकलच्या दुकानात घातल्यानंतर मस्तानला खूप पैसा कमवायचा होता. त्यामुळे तो डॉकयार्डवर कामाला लागला. डॉकयार्डवर कामाला लागल्यानंतर मस्तानची तिथल्या लोकांशी ओळख झाली. त्यातल्याच एका माणसानं हेरलं की मस्तान हुशार आहे. त्यांनी मिर्झाला डॉकयार्डवर चालणाऱ्या काही स्मगलिंगच्या व्यवहारांची माहिती दिली. त्यानं मस्तानला सांगितलं की डॉकयार्डवर काही सामान येतं, ते जर का तू तुझ्या कपड्यांमध्ये लपवून डॉकयार्डच्या बाहेर नेलं आणि कस्टम अधिकाऱ्यांपासून चुकवलं तर तुला आणखी चांगले पैसे मिळतील. त्या काळात सोनं, इलेक्ट्रॉनिक्स अशा गोष्टींची तस्करी चालायची, कारण की सोनं भारतात महाग होतं. त्यामुळं हळूहळू हाजी मस्तान हा स्मगलिंगच्या व्यवसायात उतरला. त्याशिवाय तिथून हजला जाणारे काही लोक हजवरून माघारी येताना परदेशातून काही सामान घेऊन यायचे. ते सामान डॉकयार्डच्या बाहेर पोचवण्याचं काम हाजी मस्तान करायचा. त्यातूनही त्याला बऱ्यापैकी पैसा मिळायला लागला होता. दरम्यानच्या काळात हाजी मस्तानची ओळख झाली एका अरब व्यक्तीशी. त्या अरबी माणसाचं नाव होतं शेख मोहम्मद अल गालिब. शेख अल गालिबचा मुख्य धंदा होता सौदी अरेबियातून सोनं आणायचा. तो एका खेपेला भरपूर सोनं घेऊन मुंबईत उतरायचा. तिथून ते सोनं हाजी मस्तान त्याची यंत्रणा आणि डोकं वापरून सुरक्षितरित्या बाहेर काढायचा. एक दिवस असंच झालं. गालिब सोन्यानं भरलेला एक भला मोठा बॉक्स मस्तानला देतो, पण तेवढ्यात डॉकयार्डवर कस्टमची धाड पडते आणि कस्टमवाले शेख गालिबला अटक करतात. त्याला तीन वर्षांची शिक्षा होते. पुढे शिक्षा भोगून शेख गालिब तुरुंगाच्या बाहेर येतो. बाहेर आल्यानंतर तो थेट मस्तानला जाऊन भेटतो. तेव्हा मस्तान त्याला घेऊन घरी जातो. त्याच्या घरात लपवलेला बॉक्स शेख गालिबला दाखवतो आणि म्हणतो, तो तुमचा बॉक्स आहे, तुम्हीच उघडून बघा. शेख गालिबला खूप आश्चर्य वाटतं. तीन वर्षानंतरही हजारो सोन्याच्या बिस्किटांनी भरलेला तो बॉक्स जसाच्या तसा असतो. शेख गालिब हाजी मस्तानवर खुश होतो. तो हाजी मस्तानला त्यातली अर्धी सोन्याची बिस्किटं देऊन टाकतो आणि पार्टनर व्हायची ऑफर देतो. तिथून पुढं मस्तानचं आयुष्य कायमचं बदलतं. कधी काही डॉकवर कुलीचं काम करणारा मस्तान तेव्हा डॉकयार्डचा किंग झाला होता. एकोणीसशे पन्नासच्या दशकात मस्ताननं एक हाती डॉकयार्डवर सत्ता गाजवली. एकोणीसशे छप्पन्न मध्ये दमण आणि गुजरातचा कुख्यात तस्कर सुकूर नारायण बखिया हा मस्तानच्या संपर्कात आला. दोघांमध्ये मैत्री झाली आणि दोघांनी सोबत काम करण्यास सुरुवात केली. त्या काही सोन्याची बिस्किटं, फिलिप्सचे ट्रान्झिस्टर आणि ब्रँडेड घड्यांची खूप मागणी होती, पण टॅक्समुळे तशा प्रकारचं सामान भारतात आणणं परवडण्यासारखं नव्हतं. त्यानंतर दोघांनी मग दुबई आणि येडन इथून सामानाची तस्करी सुरू केली.
त्या तस्करीमधून दोघांनाही चांगला नफा मिळत होता. सुरुवातीला मुंबई अंडरवर्ल्डमध्ये वरदराजन मुदलियार उर्फ वरदाभाई आणि करीम लालाची दहशत होती. पण चोरी, दरोडे, खंडणी, दारू तस्करी पुढे त्यांचा धंदा गेला नव्हता. त्यामुळं त्यांचा त्यांचा एरिया सोडून करीम लाला आणि वरदराजनला दहशत पसरवता आली नव्हती. पण मस्ताननं मात्र थेट सोन्याची तस्करी सुरू करून त्यांच्याही पुढे एक स्टेप टाकली होती. पुढे जाऊन मस्तानचा बिझनेस खूप म्हणजे खूपच वाढला. तेव्हा त्याला बाहुबलाची गरज पडू लागली. मग त्यानं करीम लाला आणि वरदराजनला आपल्यासोबत घेतलं. त्यापैकी वरदराजन सोबत त्याचं चांगलं रिलेशन बनलं होतं, कारण दोघंही तमिळनाडूमधून मुंबईत आले होते. वरदराजन आणि मस्तानच्या भेटीची गोष्ट पण सॉलिड आहे. ती गोष्ट जाणून घ्यायची असेल तर तुम्हाला वरदराजनवर बनवलेला हा एपिसोड पाहावा लागेल. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला कमेंटमध्ये देऊन ठेवतो. असो, तर स्वतः मस्तानला वायलन्स जास्त आवडायचा नाही. जब बात से काम बनता तो लात काय को मारने का, असा त्याचा फंडा होता आणि तो त्यानं आयुष्यभर पाळला. त्यानं एकदाही बंदूक हातात घेतली नाही. त्याचा धंदा काळा असला तरीही पांढरा कलर त्याला खूप आवडायचा. त्यामुळेच मस्तानकडं व्हाईट कलरची मर्सिडीज कार होती. त्याच्या अंगात कायम खादीची पांढरी शुभ्र कपडे, पायात व्हाईट कलरचे बूट असायचे. म्हणूनच त्यानं वरदराजन आणि करीम लालाला सोबत घेतलं होतं. त्यांच्याकडं माणसं खूप होती. लाला आणि वरदाच्या साथीनं मस्तानची पॉवर दहा पटीनं वाढली. एकोणीसशे सत्तरचं दशक येईपर्यंत मस्ताननं सबंध मुंबई काबीज केली होती. मुंबईच्या समुद्रावर फक्त मस्तानचं शासन चालायचं. मस्तानचं जे लहानपणीचं स्वप्न होतं त्यापेक्षा कितीतरी मोठी झेप त्यानं घेतली होती. तो तेव्हा मुंबईच्या सर्वात श्रीमंत आणि सामर्थ्यवान लोकांपैकी एक बनला होता. आजवर त्या मस्तानच्या आयुष्यावर खूप सिनेमे बनले, पण स्वतः मस्तानला सुद्धा बॉलिवूडचं बेकार आकर्षण होतं. हाजी मस्तान बॉलिवूड अभिनेत्री मधुबालाचा प्रचंड मोठा फॅन होता. त्याचं तिच्यावर एकतर्फी प्रेम होतं. मुंबईतली जुनी लोकं सांगतात त्याला तिच्यासोबत लग्न करायचं होतं, पण ते शक्य झालं नाही. मधुबालाचं आजारपण आणि दिलीप कुमार सोबतची जवळीक यामुळे मस्ताननं कधीच तिच्यासमोर आपल्या प्रेमाची कबुली दिली नाही, कारण तो दिलीप कुमार यांची तितकीच इज्जत करायचा. पण पुढं जाऊन त्यानं सोना उर्फ शहनवाज बेगम या अभिनेत्रीसोबत लग्नगाठ बांधली. केवळ सोना मधुबालासारखी दिसायची म्हणून. इतकंच नाही तर मस्ताननं सोनाच्या अनेक चित्रपटांना फायनान्स सुद्धा केलं होतं, पण तिचे चित्रपट फ्लॉप होत गेले. दिलीप कुमार, अमिताभ बच्चन, राज कपूर, धर्मेंद्र, फिरोज खान आणि संजीव कुमार यांसारखे दिग्गज बॉलिवूड अभिनेते हाजी मस्तानचे मित्र होते असं सांगितलं जातं. त्यावेळी बॉलिवूडचे अनेक दिग्गज सितारे मस्तानच्या बंगल्यावर दिसायचे. तो त्यांच्या सिनेमांनाही फायनान्स करायचा अशा चर्चा होत्या. एकदा कोणत्या तरी गावात रणधीर कपूरच्या सिनेमाचं शूट सुरू होतं, तेव्हा मस्तान तिथं शूट पाहायला आला होता.
तेव्हा लोकांनी त्याला पाहायला खूप गर्दी केली होती. त्यावेळेस रणधीर कपूर म्हणाला होता, लोक उगाचच फिल्मी लोकांना सुपरस्टार म्हणतात, खरा सुपरस्टार तर हाय. इतकी मस्तानची क्रेज होती लोकांच्यात. दरम्यानच्या काळात हाजी मस्ताननं मुंबईमध्ये आपलं वर्चस्व असं प्रस्थापित केलं होतं की पोलीस सुद्धा त्याला दबकून असायचे. कायद्याला तो झुगारत नव्हता. असं म्हणतात एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये एकदा पोलिसांनी त्याला अटक केली होती, पण त्याच्यासाठी तेव्हा जेलमध्ये व्ही I P सारखी सुविधा होती. त्याला तुरुंगात न टाकता एका बंगल्यामध्ये नजरकैद करून ठेवण्यात आलं होतं. त्यावेळी मस्ताननं पोलिसांना महागड्या भेटवस्तू दिल्या होत्या असं सांगितलं जातं. तसंच एखादा अधिकारी त्याला नडला तर तो त्याचे कॉन्टॅक्ट्स वापरून थेट अधिकाऱ्याची बदली करायचा. मस्तानचा हा वाढता प्रभाव इंदिरा गांधींना तेव्हा खटकायला लागला होता. दरम्यान इंदिरा गांधींच्या आदेशावरून पोलिसांनी मस्तानला अटक करून थेट तुरुंगात टाका असं सांगितलं, पण पोलिसांना त्यात अपयश आलं, कारण मस्तानला मानणाऱ्या लोकांनी खूप विरोध केला. मस्तान लोकांना मदत करून त्यांना आपल्या उपकाराच्या ओझ्याखाली दाबून ठेवायचा. जेव्हा कधी त्याला अटक करायची वेळ येईल तेव्हा ही लोक कायद्याला विरोध करतील अशी त्याला खात्री होती. पुढं मग एकोणीसशे पंच्याहत्तर साली मात्र इंदिरा गांधींनी आणीबाणी लागू केली आणि त्या गोंधळात मस्तानला अटक करण्यात आली. तुरुंगात जाण्याची ही त्याची पहिलीच वेळ होती. तब्बल अठरा महिने तो तुरुंगात राहिला होता. असं म्हणतात त्यावेळी त्यानं थेट इंदिरा गांधींना पत्र लिहून असा निरोप पोहोचवला होता की मी हवी तेवढी रक्कम भरायला तयार आहे, पण मला सोडून द्या. पण इंदिरा गांधींनी त्याला दाद दिली नाही असं म्हणतात. पण त्याच काळात जयप्रकाश नारायण यांच्याशी मस्तानची भेट झाली आणि त्याच्या आयुष्याला नवीन कलाटणी मिळाली. जेपींच्या संपर्कात आल्यानंतर मस्ताननं अंडरवर्ल्ड सोडून राजकारणात येण्याचा विचार केला. दरम्यानच्या काळात करीम लालाची पठाण गँग, कासकर बंधूंची दाऊद कंपनी, arun gawli, मण्या सुर्वे, बडा राजन हे नवे प्लेयर अंडरवर्ल्डमध्ये दाखल झाले होते आणि त्यांनी सत्तेच्या मोहापायी मागच्या तीस वर्षातले अंडरवर्ल्डमधील समझोत्याचे नियम धाब्यावर बसवले होते. मुंबईच्या रस्त्यावर हा माणूस रक्तपात चालू होता. मस्तानच्या मुशीत तयार झालेला दाऊद मस्तानवरच भारी पडायला लागला होता. कधी काळी दाऊद हा हाजी मस्तानचा उत्तराधिकारी होणार अशी चर्चा होती, पण हाजी मस्ताननं आयुष्यात ज्या ज्या गोष्टींची स्मगलिंग करण्याचं टाळलं होतं त्या सगळ्या गोष्टींचं स्मगलिंग दाऊदनं करायला सुरुवात केली होती. त्यामध्ये ड्रग्ज होते, हत्यार होती, आर डी एक्स होतं. त्याचा परिणाम म्हणजे अंडरवर्ल्डचा चेहरा मोहरा बदलून गेला. बिल्डर लोकांना खंडण्या मागणं सुरू झालं. ए के फोर्टी सेवन मुंबईच्या रस्त्या रस्त्यांवर दिसू लागल्या. सामान्य मुंबईकर त्यात भरडला जाऊ लागला. पुढे जाऊन तेच आर डी एक्स मुंबईच्या बॉम्बस्फोटात वापरलं गेलं. मस्तानला तशा गोष्टींची तस्करी करणं अजिबात आवडत नव्हतं, म्हणून त्यानं सत्तरच्या दशकाअखेरीस त्या काळ्या जगापासून फारकत घेतली होती. आणीबाणीनंतर जनता पार्टी सत्तेत आली आणि मस्तानसह जवळपास चाळीस कुख्यात तस्करांना सोडून देण्यात आलं.
त्याबद्दल आजही दबक्या आवाजात अशी चर्चा केली जाते किंवा आरोप केला जातो की मस्ताननं आणीबाणी लागू होण्यापूर्वी अनेक मोठ्या नेत्यांना पोलिसांपासून वाचण्यासाठी आणि पळून जाण्यासाठी मदत केली होती आणि त्यामुळं जनता पार्टी सरकारनं मस्तानची मदत केली होती. पण त्यात तथ्य नसल्याचं तत्कालीन जनता पार्टीच्या नेत्यांनी सांगितलं होतं. अखेर एकोणीसशे ऐंशीच्या दशकात मस्ताननं गुन्हेगारी विश्वाला कायमचा रामराम ठोकला आणि राजकारणाकडे मोर्चा वळवला. एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये महाराष्ट्राचे दलित नेते जोगेंद्र कावडे यांच्यासोबत मिळून त्यानं दलित मुस्लिम सुरक्षा महासंघ पक्षाची सुरुवात केली. एकोणीसशे नव्वदमध्ये त्या पार्टीचं भारतीय अल्पसंख्याक महासंघ असं नामकरण करण्यात आलं. बॉलिवूड सुपरस्टार दिलीप कुमार यांनी त्या राजकीय पक्षाचा भरपूर प्रचार केला. पक्षाच्या अनेक कार्यक्रमांमध्ये त्यांनी उपस्थिती दर्शवली होती. निवडणुकीमध्ये त्यानं त्याचा काळा पैसा मोठ्या प्रमाणावर वापरला, पण मस्तानच्या पक्षाला राजकारणात अपेक्षित यश मिळालं नाही. असं म्हणतात तेव्हापासूनच निवडणुकांमध्ये पैसा वाटण्याच्या प्रथेला सुरुवात झाली. हाजी मस्तान मुंबई अंडरवर्ल्डचा सर्वात मोठा ताकदवर डॉन होता, पण त्या डॉननं आपल्या संपूर्ण आयुष्यात कोणाचाही जीव घेतला नाही, त्यानं कोणावरही हल्ला केला नाही. पण इतकं असूनही मस्तान अंडरवर्ल्डचा अनभिषिक्त सम्राट बनून राहिला होता. फक्त मुंबईतच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात त्याचा टेरर होता. आयुष्याचा शेवटचा काळ त्यानं त्याची पत्नी आणि दत्तक घेतलेल्या मुलासोबत व्यतीत केला. त्याला दोन मुली होत्या म्हणून त्याने एक मुलगा दत्तक घेतला होता. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली हृदयविकाराच्या झटक्यानं हाजी मस्तानचा मृत्यू झाला. दरम्यानच्या काळात करीमलाला आणि वरदराजन मुदलियारचा देखील मृत्यू झाला आणि मुंबई अंडरवर्ल्डवर राज करणारी एक पिढी संपून गेली. आजवर मस्तानच्या जिंदगीनं बॉलिवूडवाल्यांना सगळ्यात जास्त स्टोरी मटेरियल पुरवलं. त्याच्यावर अनेक सिनेमे, वेबसिरीज आणि डॉक्युमेंटरी झाल्या, पण त्याच्याबद्दलचं कुतूहल जराही कमी झालं नाही. तुम्हाला मस्तानची ही गोष्ट कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपलं विशेष भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.